नमस्कार मैत्रिणींनो, सायंकाळच्या चहाची वेळ झाली. आता मी चहा करते. चला, पाणी उकळलं, आता मी साखर घालते. हिवाळ्यात थंडीच्या वेळेत चहा पिण्याची मजा काही औरच आहे आणि चहाशिवाय आपण राहू शकत नाही. चला, चहात आता पत्ती घालायला घेते.
हॅलो, ठीक आहे.
चला, माझा चहा उकळला. एकीकडे मी भात मांडून घेतला आहे. आता भातालाही उकळी येत आहे.
हॅलो.
चला, भातात चम्मच मारून घेते.
हो, केला होता. म्हटलं काही झालं का सांगितलं? अच्छा.
चहा झाली की सायंकाळच्या स्वयंपाकाची वेळ होते, त्यामुळे मी भात मांडून घेतला.
हो, माहीत आहे.
बघा, आज मी फरसाण आणलेलं आहे. दिवाळीचा नास्ता संपलेला आहे जवळपास आणि म्हणून मी आता पापडी आणि चिवडा बोलवला.
त्याचा मला टाकून टाकून पाहिला आहे की आता केला
घरी किराणा माल आणला, सोबतच मी फरसाणही घेऊन आलेले आहे.
हम्म.
चला तर चहासोबत आपण या फरसाणचाही आनंद घेऊ.
कसं चेक केलं ते?
दिवाळीचा थोडासा उरलेला चिवडा, चकली होती, ते पण मी घेतलेलं आहे चहासोबत नाश्त्याला.
होत आहे का? होत आहे का दोन्ही? मी म्हटलंच होतं ना, मी बहुत वेळा हे केलं होतं ते.
आता सायंकाळी छान गरमागरम वाफाळलेला चहा आणि नाश्ता आपण करणार आहोत.
ठीक आहे.
चहात मी आता दूध घालून घेते.
ते राहते हे मला माहीत आहे, पण मी ते वापरलं नाही कधी.
चला, चहा उकळला, माझा भातही होत आला आहे.
ते नाव टाकायचे आहे ना वेंडरचे, त्याच्याशिवाय कसं? त्याशिवाय नाही भरता येणार.
चला, भातावर झाकणी देऊन देते आणि चहा गाळते.
हो हो, राईट. हो हो, ठीक आहे. हो.
चला, आता आपण फरसाण प्लेटमध्ये काढू आणि फरसाणचाही सोबत आनंद घेऊ.
तुला मोबाईलचं काम नसेल तर दे बेटा थोडा वेळ मला.
देतो हो.
चला, छान माझा चहा वाफळलेला रेडी झाला. आता मी चहा गाळून घेते आणि चहासोबत आपण चिवडा आणि फरसाण यांचा आनंद घेणार आहोत. हिवाळ्याची सायंकाळ चहाशिवाय अपुरीच राहते गरमागरम. सायंकाळचे 6 वाजले आहेत. आज जरा चहाला आमच्या उशीरच झालेला आहे.